Shree swami samarth. आज आपण पाहणार आहेत मकर संक्रांतीला या रंगाचे कपडे घालू नयेत आणि या सहा गोष्टींचा वापर चुकूनही करू नये. मकर संक्रांती सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा साजरा केले जाते. देशभरात मकर संक्रांतीचा उत्साह पाहायला मिळतो. यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे घालायचे नाही, त्याशिवाय कोणत्या सहा गोष्टींचा वापर करायचा नाही ते आपण पाहणार आहेत. नवीन वर्षातील पहिला आणि हिंदू धर्मातील महत्त्वाच्या सणांपैकी एक असा मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारी 2025ला साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात महिला या दिवशी सुगड पूजा करतात. त्यासोबत तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणून तिळगुळाचे वाटप करतात. तर पुरुष मंडळींसह मुलं या दिवशी उंच आकाशात रंगबिरंगी पतंग उडवतात. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. पण काळ्या रंगासोबत इतर रंगाचे कपडे किंवा महिला साड्या नेसतात. तर यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत ते पाहूयात. 14 जानेवारी 2025ला सूर्य सकाळी 8:55 वाजता मकर राशीत संक्रमण करणार आहे. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी नेसून येणार आहे. तर देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तर देवीने पिवळं वस्त्र परिधान करत हातात गदा आणि केशरी टिळा लावलाय. देवीचं हे रूप यंदा कुमारी आहे. त्यामुळे यंदाचा मकर संक्रांतीमध्ये पिवळ्या रंगाचे कपडे वर्ज्य आहे. पण महिला मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसणे हे शुभ मानतात. या सहा गोष्टींचा वापर चुकून करू नये. यंदा मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाचे कपडे, पिवळ्या रंगाची वस्तू, त्यासोबत देवी केशरी टिळा लावून आल्यामुळे केशरी रंगाचा टिळा, जाईच्या फुलांचा गजरा, पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या रंगांची फुले वर्ज्य आहेत. तर मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे. त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या ह्या घालाव्यातच. आता महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. जर यंदा मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे तर सोन्याचे दागिने आणि हळदी कुंकू वाच्या समारंभात हळद वापरायची का? तर देवी पिवळ्या रंगाची साडी आणि बांगड्या घालून येणार आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाचे काही वापरायचे नाही. पण तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता, कारण यंदा मोत्याचे दागिने घालायचे नाही आहे. होय, देवीच्या मोत्याचे दागिने घालून येणार आहे. तर देवीने केशरी टिळा लावला आहे, त्यामुळे हळदीशी त्याचा काहीही संबंध नाही. त्यामुळे महिलांनो, तुम्ही हळदी कुंकू समारंभ करू शकता आणि त्यामध्ये हळदीचा वापर करू शकता. मकर संक्रांती 2025ची तिथी. हिंदू पंचांगानुसार 14 जानेवारीला सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. या दिवशी सूर्य सकाळी 9 वाजून 3 मिनिटांनी मकर राशीत जाईल. त्यावेळी मकर संक्रांतीच्या सणाला सुरुवात होईल. सूर्याला संक्रमणामुळे मकर संक्रांती सण हे 14 जानेवारीला साजरा होईल. मकर संक्रांती 2025 पुण्यकाळ. 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांती 8 तास 42 मिनिटांचा पुण्यकाळ असणार आहे. तर शुभ काळ हा सकाळी 9 वाजून 3 मिनिटापासून ते सायंकाळी 5 वाजून 46 मिनिटापर्यंत असेल. मकर संक्रांतीचे सण स्नान आणि दान मुहूर्त. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान करण्याचे शुभ काळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटापासून ते 10 वाजून 48 मिनिटापर्यंत आहे. मकर संक्रांतीच्या या शुभ काळात स्नान आणि दान करणे हे महत्त्वाचे मानले जाते. मकर संक्रांतीला या गोष्टी दान कराव्यात. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ, गूळ, खिचडी, तांदूळ, डाळ आणि काळे कपडे दान करण्याला खूप महत्त्व आहे. उत्तरायण म्हणजे काय? मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्यदेव उत्तरायण होतात. या दिवसांपासून देवांचा दिवस सुरू होतो असे म्हटले जाते. सूर्य मकर राशीपासून मिथुन राशीमध्ये प्रवेश. हा कालावधी 6 महिन्याचा असतो. सूर्याच्या उत्तरायणामुळे हळूहळू उष्णता वाढते आणि थंडी कमी होऊ लागते. या काळात दिवस मोठा आणि रात्र लहान होते. जेव्हा सूर्यदेव कर्क राशीत प्रवेश करतात तेव्हा दक्षिणायनाला सुरुवात होते. अशा प्रकारे ही आहे मकर संक्रांतीविषयीची माहिती, पुण्यतिथी, काय करावे व काय करू नये व देवीने कोणते वस्त्र परिधान केले आहे याबद्दलची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Shree swami samarth.